मी शेख शादुल करीम साहेब या मोहरम कमिटी अध्यक्षाच्या नात्यानं मी आपल्या जे वर्षाला आपण जे कार्यक्रम घेतो त्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगण्यासाठी व जनतेला विनंती करतो की आमच्या मोहरम कमिटीमध्ये तीस लोकांची कमिटी बनवलेली आहे. तर त्या तीस लोकांमध्ये मी अध्यक्ष हा आहे आणि बालाजी गोविंद गोजेवाड उपाध्यक्ष आहेत. सवारी प्रमुख अ, हेमंत महादेव पवार आहेत. तसेच स- सुलतान शेख सवारी प्रमुखच आहेत. आणि आमच्या कमिटीमध्ये जे बरेचसे अजून नावं आहेत, आता एवढे नावं तर सांगू शकत नाही मी. आता विनंती हे ह्याच्यासाठी करायचं आहे जनतेला की आपल्याला प्रति वर्षाला जे कार्यक्रम आपण तुम्हाला मनोरंजनासाठी काय आणतो, दाखवतो, त्या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी आता ह्या पंचवीस तारखेला शुक्रवारी कवालीचा जंगी मुकाबला होणार आहे. तर ह्याच्यासाठी मुंबईहून दोन्हीही कलाकार येत आहेत, मुंबईचे आहेत. रोशनी वारशी कवालन आणि इम्रान वारशी कवाल हे दोन्हीही मुंबईचे आहेत. ह्यांच्यामध्ये जबरदस्त जंगी मुकाबला होणार आहे. तसेच सव्वीस तारखेला आपलं सवारीचं दर्शन आहे आणि त्या दिवशी शेर शायरीचा कार्यक्रम शाहीर लोकांचा, तेही सहा ते आठ गावचे शाहीर लोक येत आहेत. तसेच इकडं जे आता आपलं पाळणा, ब्रेक डान्स किंवा सलांबोर, ट्रेन गन असे बरेचसे काही साठी खेळणे आणलेले आहेत हे मनोरंजनासाठी. तरी सर्व जनतेला मी विनंती करतो की कार्यक्रमांचे पूर्ण आनंद घ्यावं, सवारीचं दर्शन घ्यावं आणि कुठेही कोणीही काही भांडण वगैरे तंटे काही काढू नयेत, हे अध्यक्ष नात्यानं मी विनंती करतो आणि सर्वांना होईल तेवढं शांततेत कार्यक्रम बघावून बघून घ्यावं एवढीच विनंती करून मी माझे जागा घेतो.